नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्यापासून सुरू होत आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी स्पर्धा. तर मित्रांनो, स्पर्धा आहे माननीय केंद्रीय राज्यमंत्री पंचायती राज चषक दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, या स्पर्धेत आपल्याला मॅन ऑफ the सिरीजसाठी फोर व्हीलर कार पाहायला मिळणार आहे आणि मित्रांनो, टोटल तेहतीस बाईक या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, प्रथम पारितोषिक यासाठी आपल्याला अकरा बाईक पाहायला मिळणार आहे व एक चषक. द्वितीय पारितोषिक सहा बाईक व चषक, तृतीय दोन बाईक व चषक, चतुर्थ दोन बाईक, पाचवे, सहावे, सातवे आणि आठवे यासाठी एक एक बाईक. आणि मित्रांनो, भिवंडी ओपनमध्ये पाच बाईक ठेवलेले आहेत प्रथम क्रमांकासाठी. आणि मित्रांनो, ठाणे रायगड वर्सेस इंडिया ओपन हा एक्झिबिशन सामना होणार आहे, त्यासाठी एक बाईक आहे. कल्याण भिवंडीसाठी एक बाईक आणि नवीन फोर्टी प्लस भिवंडी त्यासाठी एक बाईक ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, खूप मोठी स्पर्धा आहे. मित्रांनो, स्पर्धा सुरू होणार आहे उद्या दिनांक एक मार्च यापासून. तर मित्रांनो, बावीस तारखेला स्पर्धा चालू होणार होती, परंतु काही कारणास्तव मित्रांनो ही स्पर्धा पुढे ढकलली. तर मित्रांनो, एक तारखेपासून सुरू होत आहे स्पर्धा. तर आता या स्पर्धेचे आपण संपूर्ण लॉट्स पाहू. तर एक तारीख उद्याची आहे, एक मार्च. पहिला सामना होणार आहे आई गावदेवी वडूनवघर वर्सेस श्री इलेव्हन चांदाई. तर मित्रांनो, संध्याकाळी सामना सहा वाजता सुरू होईल. दुसरा सामना Jagruti eleven Belpada versus Jolly sports Kamatghar. तिसरा सामना Joy and Vihaan Kevani versus Jai Hanuman Sarwali B. आणि मित्रांनो, चौथा सामना Morya boys Shendrun versus Yashmit eleven Tembivali. तर मित्रांनो, असे सामने आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर हे सामने आपल्याला डे नाईट पद्धतीने पाहायला मिळणार आहेत. हा होता मित्रांनो एक तारखेचा लॉट्स. तर मित्रांनो, आता आपण पाहू दोन तारखेचे लॉट्स. पहिला सामना होणार आहे Arnav enterprises Chirner versus Purushottam enterprises highway Diva. तर मित्रांनो, दुपारी बारा वाजता सामना सुरू होईल, लक्षात ठेवा, दोन तारखेचे लॉट्स आहेत. तिसरा सामना Abhishek Devgare Nitesh traders Kadav versus Vaishnavi eleven Jaskar दुसरा सामना. तिसरा सामना मित्रांनो, समिधा नागाव वर्सेस श्री इलेव्हन भाडवल नेरळ हा मित्रांनो तिसरा सामना आहे. आणि चौथा सामना Mihika Akshay eleven Kudave versus S B C C Umbroli Karjat. तर मित्रांनो, असा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंतर आपण मित्रांनो पाहू संध्याकाळचे सहाचे सामने. परिधी इलेव्हन जय हनुमान जुनांद्रुकी वर्सेस ओम साई माहुलगाव. तर मित्रांनो, संध्याकाळी सहा वाजता सामना सुरू होईल. नंतरचा सामना दुसरा Mhatrepada eleven Mhatrepada versus Bhumi eleven Kunde. तर मित्रांनो, सात वाजता सामना सुरू होईल संध्याकाळी, ग्रुप बी आहे हा. नंतरचा सामना तिसरा गावदेवी स्पोर्ट्स धोंडावडवली वर्सेस अंजूर. मित्रांनो, हा चौथा सामना बंटी इलेव्हन भरोडी वर्सेस कवाड. तर मित्रांनो, असे होते दोन तारखेचे लॉट्स. आता आपण पाहू तीन तारखेचे लॉट्स. पहिला सामना असणार आहे बंद बंधाऱ्या मारुती कालेर वर्सेस आई गावदेवी कोणी, दुपारी सामना सुरू होईल बारा वाजता. आणि दुसरा सामना Arya eleven Ovale Panvel versus Krisha eleven Shraddha logistic Dapoli.
आता आपण पाहू चार तारखेचे लॉट्स. पहिला सामना जरीमरी काटई वर्सेस चिरादेव सागाव, दुपारी सामना सुरू सुरू होईल बारा वाजता. पुढचा सामना new Ekvira Kharbav versus Shriram foundation Gotheghar B. तर असा होता चार तारखेचे लॉट्स. आता आपण पाहू पाच तारखेचे लॉट्स. पहिला सामना गणेश कृपा क्रिकेट क्लब स्टेशन दिवा त्यांच्या विरुद्ध वीर तानाजी दापोडे, बारा वाजता सामना सुरू होईल दुपारी पाच तारखेला. दुसरा सामना जय हिंद देव देवरुंग वर्सेस जय हरी रांजनोली, दुपारी एक वाजता सामना सुरू होईल. तिसरा सामना प्रचिती इलेव्हन खांडपे वर्सेस यशवंत यशवर्धन एंटरप्राइजेस पिंपळनेर, तिसरा सामना. आणि चौथा सामना गावदेवी कोलिवली त्यांच्या विरुद्ध खेळणार आहे धनेश इलेव्हन गोरसई. तर मित्रांनो, गोरसई बीचा संघ आपल्याला पाच तारखेला पाहायला मिळणार आहे संध्याकाळी चार वाजता. आता आपण पाहू सहा तारखेचे लॉट्स. पहिला सामना असणार आहे अंश इलेव्हन खेरणे त्यांच्या विरुद्ध बालगोपाल सोनालपाडा. तर मित्रांनो, एक वाजता सामना सुरू होईल दुपारी. दुसरा सामना होणार आहे अष्टविनायक ठाकूरपाडा वर्सेस जय बजरंग कारिवली. तिसरा सामना जय बजरंग भिनार त्यांच्या विरुद्ध सोनारपाडा कल्याणची टीम खेळणार आहे. नंतर सामना जीवा इलेव्हन गावदेवी पेंदर त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे यश एंटरप्राइजेस बारवई. पुढचा सामना सिद्धिविनायक वडवली ब त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे रिग्नेश इलेव्हन दारावे. नंतरचा सामना आहे सुदेश दादा फाय वन फाय वन खार्डी त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे जय मसोबा चिंचनगर. तर मित्रांनो, असे होते सात तारखेचे लॉट्स. नंतर आपण रात्री नऊला पाहू श्री नारायणदेव प्रतिष्ठान फाय सेवन टू वडवली त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे आई गावदेवी विहान पिसे. आणि मित्रांनो, या सात तारखेचा शेवटचा सामना होणार आहे देवेन इलेव्हन जय हनुमान चिंचवली त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे जय हनुमान सागर बी सरवली. तर मित्रांनो, असे होते सात तारखेचे लॉट्स. आता आपण पाहू मित्रांनो सात तारखेचे लॉट्स. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका. पहिला सामना वशीन इलेव्हन वशीन त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे शिवशक्ती एंटरप्राइजेस जय जलेश्वर वडेगर. दुसरा सामना श्वेता इलेव्हन सरवलीपाडा त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे जानकी एंटरप्राइजेस पिंपळघर. तिसरा सामना ओम इलेव्हन बोरशेती त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे स्मित एंटरप्राइजेस आई वज्रेश्वरी निंबावली. पुढचा सामना आहे शेलके ब्रदर्स पोगाव त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे आगासन ओम साई आगासन चौथा सामना. पाचवा सामना जय ब्राह्मणदेव भाटाले त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे जानू स्पोर्ट्स इताडे. आणि सहावा सामना मित्रांनो पॉवर शेलार बी त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे आवाज भिनार. तर आता पाहू आपण रात्रीचे लॉट्स. तर सात तारखेला एस एस स्पोर्ट्स सोनारपाडा मुरबाड त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे वीर बजरंग कारिवली. आणि मित्रांनो, शेवटचा सामना सात तारखेचा विहान इलेवन नांदकर त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे रित्विक इलेवन मोठीजुई उरण, उरणचा संघ आहे मित्रांनो. तर मित्रांनो, असे होते सात तारखेचे लॉट्स. व्हिडिओमध्ये मित्रांनो नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो, तुमची आवडती ग्रामीण टेनिस क्रिकेटची कुठली टीम आहे ते पण मित्रांनो व्हिडिओच्या खालती कमेंट करा. आता आपण पाहू मित्रांनो आठ तारखेचे लॉट्स. आठ मार्च पहिला सामना असणार आहे मितांश सापाड त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे युग श्रुती इलेवन जीवदानी बामणडोंगरी. आपण मित्रांनो मोठा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुसरा सामना मित्रांनो अमर स्पोर्ट्स कासाणे त्यांच्याविरुद्ध दीपक दादा प्रतिष्ठान जय हनुमान निलजे. दुपारी मित्रांनो सामने सुरू होतील आहे. तिसरा सामना भूमी इलेवन वाकळण त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे शिवम स्पोर्ट्स गेडसे. तर मित्रांनो केतन म्हात्रेचा संघ आपल्याला पाहायला मिळणार आहे. चौथा सामना इच्छापूर्ती वाशीगाव त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे साई स्टार अल्याणी. पाचवा सामना S S C C Khambalpada त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे जी पी क्लब फुंडे, उरणची टीम आहे. आणि मित्रांनो सहावा सामना साईस खारबाव त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे वेतल कोपर. तर मित्रांनो असे होते आठ तारखेचे लॉट्स. आता आपण पाहू रात्रीचे लॉट्स मित्रांनो. विलास स्पोर्ट्स राणाल त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे यशवंत स्मृती राणाल. नऊ वाजता मित्रांनो रात्री सामने सुरू होतील. पुढचा सामना आहे नीरज इलेवन नावा, पनवेलचा संघ आहे, त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे आर्यन इलेवन भादवड. तर मित्रांनो खूप मोठी लढत आपल्याला ही पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये नवीन असाल तर लाईक करायला व्हिडिओला विसरू नका आणि मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओ ग्रुपमध्ये शेअर करा. आता पाहून पाहू मित्रांनो आपण नऊ तारखेचे लॉट्स, पुढचे लॉट्स आहेत. पहिला सामना आहे मित्रांनो श्रुती इलेवन मुरबी त्यांच्या विरुद्ध खेळणार आहे जय हनुमान रियांश क्रियांश मोठी देसाई. दुसरा सामना मित्रांनो विहान एंटरप्राइजेस के दिवे त्यांच्या विरुद्ध खेळणार आहे सुजन इलेवन दिवा कोळीवाडा. दुपारी मित्रांनो हे सामने सुरू होतील. पुढचा सामना आहे चौथा हिरवा एकविरा मानकोली त्यांच्या विरुद्ध कस्तुरी इलेवन वसार. आणि पाचवा सामना सचिन इलेवन माथेरान त्यांच्या विरुद्ध गोठिवली इलेवन गोठिवली अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो ग्रामीण टेनिस क्रिकेटमध्ये कुठली टीम स्ट्रॉंग वाटते तुम्हाला या लॉट्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा आणि मॅन ऑफ the सिरीजची कार कोणत्या प्लेयरला मिळेल ते पण नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा.